शिरपूर शहरातील सेंट्रल बँक शेजारील व करवंद नाका परिसरातील नामांकित अशा बाफना इलेक्ट्रॉनिकने चौथा वर्धापन दिन व दसरा, दिवाळी, नवरात्री या सणांवर ग्राहकांनी खरेदी केलेल्या वस्तूंवर एक कुपन दिले होते. त्या वर्षभराच्या कुपनांचा लकी ड्रॉ दिनांक एकोणतीस डिसेंबर रविवार दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला. त्यात प्रमुख आकर्षण म्हणजे प्रथम बक्षीस हे ॲक्टिवा बाईक हे होते. या लकी ड्रॉमध्ये ॲक्टिवा बाईक, त्रेचाळीस इंची स्मार्ट टीव्ही, सोने, चांदी, मायक्रो ओव्हन यासारख्या अनेक बक्षिसांची लयलूट करण्यात आली होती. प्रत्येक मागील वर्षात खरेदी करणाऱ्या लकी ड्रॉच्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाला एक डिनर सेट बाफना इलेक्ट्रॉनिककडून भेट देण्यात आला. या लकी ड्रॉ बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते राहुल आबारंदे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गौरव फाउंडेशनचे भामरे बापू, बोराडीचे सरपंच सुखदेव भिल, दिलीपजी बाफना, सुनीलजी बाफना, चंदूभाऊ पवार हे उपस्थित होते. प्रमुख बक्षिसांमध्ये ॲक्टिवा बाईकचे प्रवीण पाटील शिंगावे हे मानकरी ठरले. त्रेचाळीस इंची स्मार्ट एलईडी टीव्ही वैष्णवी देवरे यांनी जिंकली, तर दोन ग्रॅम सोने हे सरदार सोनवणे यांना लागले. शंभर ग्रॅम गणरायाची चांदीची मूर्ती चंद्रशेखर पाटील यांनी मिळवली. अशी अनेक आकर्षक बक्षिसं लकी ड्रॉच्या माध्यमातून ग्राहकांना देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजयजी बाफना यांनी केलं. आपल्या नफ्यातील काही भाग आपल्या ग्राहकांना द्यावा अशी संकल्पना मांडून प्रत्यक्ष रूपात उतरविणाऱ्या बाफना इलेक्ट्रॉनिकचे संचालक अशोक बाफना व राकेश बाफना यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. नवीन वर्षात बाफना इलेक्ट्रॉनिक हे फर्निचरचे नवीन दालनही सुरू करणार आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
की ईश्वर रूपी ग्राहक, तसं ग्राहकाला ईश्वराचं रूप समजून आदरणीय अशोक भाई आणि बाफना परिवार ही ग्राहकांना सेवा देत असतात. त्यामुळे दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये ज्या लोकांनी वीस हजारच्या पुढे खरेदी केली त्या ग्राहकांना आपल्या नफ्यातला काही भाग द्यावा हे मोठं उद्दिष्ट या परिवाराच्या डोळ्यापुढे होतं. त्यांचा संतोष हाच नफा समजतो, त्या मालकाला नक्कीच चांगले दिवस येत असतात.
आज बाफना इलेक्ट्रिकच्या माध्यमातून जो एक चांगला आदर्श घेणारा कार्यक्रम आज आपल्या शिरपूर शहरामध्ये घेण्यात आला होता आणि व्यापाऱ्यांनाही त्याच्यातनं काहीतरी घेण्यासारखं हा या उद्देशाने हा लकी ड्रॉचा एक कार्यक्रम छोटाखानी घेण्यात आलेला होता. हा नुसता लकी ड्रॉ हा शब्दशः अर्थ न घेता आपण व्यापारी या नात्याने लोकांकडनं जे काही कमवत असू की स्वतःच्या नफ्यासाठी जे करतो, परंतु स्वतःचा नफा न बघता, स्वतःचा फायदा न बघता जनतेचा फायदा आपल्यातनं कसा करता येईल, आपल्याकडनं कसा करता येईल या उद्देशाने हा आज कार्यक्रम घेतलेला आहे. आणि इथे बक्षिसाचा कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगेल की नुसतं आपल्या गिरायकाला आपल्या दुकानावर बोलवण्यापेक्षा त्याच्यासाठी काय करता येईल त्याचं एक मोठं उदाहरण बाफना इलेक्ट्रिकने दाखवलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक पहिलं बक्षीस म्हणून एक लाख ते सव्वा लाख रुपयाची एक मोटरसायकल ही पहिल्या बक्षीसवाल्याला दिलेली आहे. त्याचं नाव सुद्धा इथपर्यंत आलेलं आहे आणि असा आदर्शदायक कार्यक्रम हा शिरपूर शहरामध्ये घडलेला आहे. तर त्यांचं खरंच मनापासून आभार मानले पाहिजे. धन्यवाद.
अ, बाफना इलेक्ट्रॉनिक्समधनं आम्ही टी व्ही आणि फ्रीज खरेदी केली होती. त्याच्याने आम्हाला लकी ड्रॉचं कुपन लागलं होतं, भेटलं होतं. त्याच्यात अ, मला ब बे त्रेचाळीस इंची टी व्ही लागली. त्यामुळे बाफना इलेक्ट्रॉनिक्सचा धन्यवाद.
पाहिजे त्या उद्देशाने एक लकी ड्रॉचा एक शोरूम, आपला लकी ड्रॉचा एक कार्यक्रम त्यांनी शिरपूरमध्ये चांगल्या पद्धतीने घेतला आणि त्या कार्यक्रमाला मला येण्याची संधी मिळाली, त्यांचेही आभार मानेल. मी एके दिवशी सहज विचारलं आणि म्हटलो की अरे तुम्ही इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान टाकलेलं आहे का या शोरूमचं पण दुकान टाकलेलं आहे? त्या दिवशी मला बबलू बोलला की म्हणे ते तसं नाही आहे, आपण एक लकी ड्रॉ चालू केलेला आहे, त्या लकी ड्रॉवर देणारी जी गाडी आहे ती गाडी आपण शोरूमला लावलेली. मी त्याला म्हटलं मला तर असं वाटत होतं की तू मोटरसायकलची सुद्धा एजन्सी घेतली की काय. तेव्हा तो म्हटला की बा आपण लोकांसाठी जे आपले रेग्युलर कस्टमर होते त्यांच्यासाठी एक आपण नवीन वर्षामध्ये लकी ड्रॉ सिस्टम चालू करतो आहे आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून आपण लोकांना आपल्या जवळ आणि आपण लोकांजवळ जाण्याचा प्रयत्न हा करतो आहोत आणि अशा पद्धतीने त्यांची वाट
आपल्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये लकी ड्रॉमध्ये काही नाही लागलं म्हणून मला हे त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, सर्वांना दिलेलं आहे, प्रत्येकासाठी दिलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आधी मेडिकल व्यवसायात होतो. मेडिकल व्यवसायातनं इलेक्ट्रॉनिक्समध्ये आलो. आता तीन वर्ष पूर्ण झाले आमच्या व्यवसायाला. चौथा वर्ष आमच्या वर्धापन दिनानिमित्त व नवरात्री व दिवाळी दिवाळी ऑफरनिमित्त आपल्या नफ्यातनं ग्राहकांना काहीतरी द्यावं ही भावना लक्षात घेऊन आम्ही जवळपास तीन लाखाचे बक्षिसं, त्याच्यात एक लाखाच्या वर आम्ही ॲक्टिवा गाडी ठेवली होती, टी व्ही, सोने, चांदी असे भरपूर बक्षिसं वाटले. व ज्यांना काही नाही लागलं त्यांनाही आम्ही एक डिनर सेट देतोय व असं ग्राहकांचे समाधान हेच आमचे समाधान या रूपाने आम्ही हा चौथा वर्धापन दिवस आज मनवत आहे. मान्यवरांच्या हस्ते आज मनवणं व सगळ्यांना आज भेटवस्तू देण्यात येत आहे. दुपारपर्यंत सगळ्यांना भेटवस्तू आजच देऊन देऊ आम्ही.
व सगळ्यांना चहा व नाश्त्याची व्यवस्था केली आहे. नमस्कार.